नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस बाजारभाव 8000 जवळजवळ जात आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला बाजारभावाचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7950 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आलेली आहे. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत जात आहे 7950 रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस जात आहे 7800 रुपये क्विंटल. मागील आठवड्यापासून मानवत येथे कापसाचे भाव 7950 किंवा 8000च्या मध्येच जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. मानवत येथे बघा सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7955 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, मानवतची चौथी पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7965 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी रेंटच कापूस जात आहे 7750 रुपये क्विंटल.